नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, विरकरवाडी मैदानात नवहिंद केसरी बकासूरने फायनलचा गुलाल घेतला. चार पाच मैदानाच्या हारनंतर चांगला असा कमबॅक बकासूरने केला आहे. आणि मित्रांनो, अशीच सुरुवात आत्ता सुरुवात झाली आहे, परंतु अशाच फॉर्ममध्ये बकासुर राहावा हीच इच्छा. तर मित्रांनो, नवहिंद केसरी बकासुर आता आपला पलताना दिसेल. माननीय श्री संतोष भैया वारे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्यदिव्य बैलगाडा शर्यत भरवल्या गेल्या आहेत. या मैदानात मित्रांनो, नवमिंद केसरी बकासुर शंभर टक्के पळणार आहे. मैदान जातेगाव या ठिकाणी भरवलं गेलं आहे. तर मित्रांनो, चर्चा असते बकासूरच्या पायऱ्याची, तर बघूया कोण असेल बकासूरचा पायरा. तर अखंड महाराष्ट्र गाजवणारा विरकरवाडी मैदानाचा हिंदकेसरी सर्जासोबत जो नंदी हिंदकेसरी झाला आहे तो म्हणजे बावधनकरांचा लक्ष. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे ती लक्षाचीच. जबरदस्त असा स्पीड आहे आणि मित्रांनो, प्रत्येक मैदानात फायनलचा गुलाल तर घेतोय, परंतु चार पाच मैदानात लक्षाने एक नंबर केला आहे. तर सध्या चर्चा आहे की नवमिंदकेसरी बकासूर आणि बावधनकरांचा लक्ष ही जोडी आपल्याला जातेगावच्या मैदानात दिसू शकते. संभावित पैरा आहे. आणि मित्रांनो, चर्चा आणि अपडेटसुद्धा असे आले आहे, तर बघूया नक्की हाच पायरा आहे का. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.